नमस्कार मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या महसूल न्यायालयाच्या ज्या आहेत त्या नोटीसा येतात. मग त्यामध्ये आपल्या एखाद्या मिळकतीची आपण दस्ताप्रमाणे नोंद करण्यासाठी अर्ज दिलेला असेल, दस्त दिलेला असेल, वारस नोंदीसाठी दिलेला असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारे आपली एखाद्या मिळकतीच्या उतार्यावर नोंद व्हावी जे कायद्याने अभिप्रेत आहे त्या पद्धतीच्या ज्या नोंदी होतात तर त्या नोंदी होण्यासाठी आपण अर्ज दिलेला असेल आणि त्याला कोणी हरकत दिलेली असेल, त्याला कोणी तक्रार दिलेली असेल तर ती केस जी आहे ती तक्रार नोंद म्हणून चालवली जाते. माननीय सर्कल अधिकारी जे आहेत ते ती केस चालवतात, दोघांचं म्हणणं घेतात आणि न्यायनिर्णय देतात. रस्ता केसेसच्या बाबतीमध्ये एखाद्या व्यक्तीने नवीन रस्ता मागणीसाठी कलम एकशे त्रेचाळीस महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड खाली अर्ज दिलेला असेल किंवा एखादा रस्ता इन एक्झिस्टन्स आहे म्हणजे तो अस्तित्वात आहे आणि कुणी जर तो रस्ता अडवलेला असेल तर.